पालघर जिल्ह्यातील एंबूर एरंबी परिसरात आज दुपारी सुमारे 2:30 वाजता एक भीषण अपघात घडला. या अपघातात अंदाजे 21 वर्षीय स्वप्नील यादव, राहणार हमरापूर शाळेचा पाडा, याचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्वप्नील यादव हे त्यांच्या नातेवाईकांकडून परत येत असताना दुचाकीवरून घरी जात होते. त्यावेळी एंबूर एरंबी परिसरात त्यांच्या दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने ते रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जाऊन जोरदार आदळले. धडक इतकी जबर होती की स्वप्नील यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून वाहन घसरल्यामुळे किंवा अतिवेगामुळे अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि याबाबत एंबूर गावचे पोलीस पाटील पूनम विकास पाटील यांनी घटनास्थळी दाखल झाले व संबंधित प्रशासनाला माहिती दिली. स्वप्नील याचा मृतदेह मनोर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला आहे. घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून मृत स्वप्नील यादव हा तरुण मेहनती व गुणी स्वभावाचा होता अशी माहिती स्थानिक ग्रामस्थांनी दिली. त्यांच्या अचानक जाण्याने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.